Hello guys, welcome to mayu dadus YouTube channel. मी दरवर्षी इथे मला सलग पाच वर्ष झाली मी आई माऊली सेवा मंडळामध्ये पदयात्रा करतो, कल्याण टू एकविरा. या पाच वर्षामध्ये मी स्टार्टिंगला व्हिडिओ बनवले, आता यावर्षी मी ब्लॉग बनवले आणि या ब्लॉग बनवण्यासाठी मला आई माऊली मंडळाने खूप सहकार्य केलं, त्यांचे मी आभार मानतो. आणि आज हा शेवटचा दिवस, मी त्यांच्यासोबत थोडं बोलून तुम्हाला सांगतो काय त्यांनी मला काय सहकार्य केलं. हे आमच्या आई माऊली सेवा मंडळाचे भरतदादा. भरतदादा, माझं चॅनल मयू दादूस यूट्यूब, तुम्हाला का कसं काय वाटते का मी व्हिडिओ बनवल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या मंडळाच्या, कसं वाटते तुम्हाला?
आम्हाला एकदम व्यवस्थित वाटतं, म्हणजे तुमचे व्हिडिओ आम्ही जे काय आहे ते तुम्ही एकदम व्यवस्थित दाखवता आणि सर्व पदयात्रेच्या भावना तुम्ही समजून घेता.
असंच मला माझ्या चॅनलला खूप प्रेम भेटलं आहे तुमच्या मंडळाकडून व तुमच्या गावामधून, जे शाळ, वडवली, असे अटाली, मोने, बरं मला बहु खूप मला प्रोत्साहन भेटलं आहे, त्यांचं खूप आभार मानतो जे तुमच्या मंडळामधून भेटलं. जय एकविरा माऊली.
जय एकविरा.
मामा, जय एकविरा माऊली. काय वाटते मयू दादूस यूट्यूब चॅनल विषयी तुम्हाला? एवढ्या व्हिडिओ बनवल्या, काय तुम्ही मला सहकार्य केलं असेल तुम्हाला आठवते? जय एकविरा. काय चाललेस? संपली अशी भेटा, पुढच्या वर्षी मला चांगला साथ द्या. जय एकविरा माऊली.
पहिले वर्ष तुम्हाला कसं वाटलं ना, लास्टचं वर्ष हो. आता निघतो आम्ही, आता आनंदात चाललो आम्ही, जेवण केलं आता.
असं असंच नक्की हा हा निरोप चांगला निरोप होत आहे.
याच वर्षी परत आम्ही आता हे दहावं वर्ष आमचं आहे पालखीचा. आता पुढच्या वर्षी असं आनंद देऊ आम्ही. ही पालखी आम्हाला आनंद वाटली एकदम चांगली शुभेच्छा. आणि आपले भरत पाटील यांनी आम्हाला स्वीकार केला एकदम चांगला सहकार केला. एकविरा माते की
आपल्याला
की जय.
जय.
अध्यक्षत्व दिलं ना आपल्याला,
चांगला आनंद झाले.
जय
त्याच्यामुळे ही सगळी सोय झालेली आणि त्यांच्या कृपेने ही एकविरा माऊलीची पावली आम्हाला घडलेली आहे.
बस घडले.
त्याच्यामुळे भरत पाटलांचा आम्ही फार मोठा आभार मानतो. बस.
आई माऊलीचा बाबू पुढच्या वर्षी येशील ना?
हो साहेब, नाही बोल ना, बोल बोल ना, काय बोल ना,
अरे बाबू लाजतोय.
शेवटी बोल ना, चढून
आदेश दादा, काय वाटते तुम्हाला मयू दादूस युट्यूब चॅनलने आज पाच दिवस तुमच्या व्हिडिओ बनवल्या?
काय आम्हाला खूप छान वाटलं, मयू दादूसने आमच्या व्हिडिओ बनवले आहेत, पण आता आम्हाला दुःख होत आहे, मयू दादूस चालले घरी, कारण की आता पालखी सोहळा पालखी सोहळा संपलेला आहे, त्यासाठी ते आता घरी निघालेत.
दुःख कसलं.
आता आम्ही पण थोड्या वेळात परतीच्या वाटेवर निघणार आहोत, पण आम्हाला असं जायची इच्छा होत नाही. आम्हाला असं वाटतं की अजून दोन चार दिवस हवे होते.
नक्कीच मला पण असं वाटते, असं आईच्या चरणी परत इथेच राहावं. नक्की येऊ पुढच्या वर्षी आहे आणि अधेमध्ये येत राहू.
असं तुमचं सहकार्य आणि तुमचं प्रेम आशीर्वाद आमच्यावर सदैव राहू द्या.
जय एकवीरा.
जय एकवीरा. काय आलं?
हाय दादा, तुम्हाला काय वाटते mayu dadus YouTube channel विषयी?
मयूरदादाच्या चॅनलमुळे आमच्या आई माऊली सेवा सेवा मंडळाची पालखी आज संपूर्ण महाराष्ट्रभर पसरत आहे आणि आई माऊली मंडळाचं नाव मयूरदादाच्या चॅनलमुळे आमचं खूप साऱ्या लोकांनी आम्हाला सांगितले, मयूरदादाचं चॅनल कोणतं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आम्हाला त्या चॅनलवर. आणि मयूरदादाच्या चॅनलमुळे आमच्या पालखीचं नावाचं एकदम प्रचंड घमघमाट सुटलेला आहे.
Thank you. आई माऊली सेवा मंडळाचा खूप आभार मानतो आणि जे आई माऊली सेवा मंडळाला मला खूप सपोर्ट केला, त्यांचं खूप म्हणजे खूप त्यांचं आभार मानेन.
आणि मी मयूर मी मयूरदादाचे एक विशेष आभार मानतो. वसईपासून आमच्या पालखीसाठी तुम्ही येता आणि पालखीचा आमची शोभा वाढवता, त्याबद्दल आई माऊली सेवा मंडळाकडून तुमचं खूप खूप आभार.
नक्की येऊ, जोपर्यंत पाय चालतात तोपर्यंत आई चरणी येणार, हे आपला एक बोलणं आहे, म्हणून नक्की येऊ, तुमच्या मंडळातूनच येऊ. जय एकवीरा. का काकी, दरवर्षी तुम्हाला सेवा करताना बघतो मी, कसं वाटते तुम्हाला सेवा करताना पदयात्रेची?
छान वाटतंय, छान वाटतंय.
हा
निरोप बनवायला घेतल्या, चला भेटू पुढच्या वर्षी.
काय मग चाललो आता तुम्हाला सोडून, म्हणजे सोडून नाही, पुढच्या वर्षी पण येईन.
हो, नक्कीच.
नक्की येऊ का? कसा वाटला प्रवास आहे एवढ्या दिवसाचा?
खूप छान, कधी न संपणारा प्रवास म्हणजे एकविरा पदयात्रा.
अजून काही विशेष?
एकविरा माते की.
जय. आपण मोर्चाला ना आले आहेत.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आई माऊली सेवा मंडळाला खूप सेवा केली तू.
अरे हो.
हा, मयूदादूच्या व्हिडिओ मध्ये नाही दिसला म्हणून mayu dadus आला इथे.
आपलं हा हा
काय वाटतंय, मयू दादूसनी पण व्हिडिओ बनवला त्या,
मी बघितले तुझे सगळे ब्लॉग घरात बसून.
काय बोलतोय?
हो.
अशाच बघत राहा, अजून पण पुढचे रॉग येणार आहेत आपले, दोन दिवसाचे बाकी आहेत अजून.
हा हा, अरे चांगले ब्लॉग आहेत मस्त. आणि पालखीचं शूटिंग भारी केलं एकदम मस्त, आवडला मला.
Thank you thank you. असेच ब्लॉग बघत राहा.
हा हा
तुम्ही पण मस्त सेवा केली, रोज जाणं येणं म्हणजे ड्रायव्हिंग करणं, घाटातून येणं जाणं, तुमचं पण मनपूर्वक अभिनंदन.
हा, बरोबर.
अशी सेवा करत राहा मंडळाला.
धन्यवाद धन्यवाद.
जय एकवीरा.
जय एकवीरा.
काय हेमंत दादा, सेवा केली तू, मस्त सेवा केली.
धन्यवाद.
mayu dadus कडून तुला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
अशी सेवा करत राहा आई माऊली सेवा मंडळाला.
हो दादा, नक्की नेक्स्ट टाइम परत या तुम्ही.
हा, नक्की येऊ, नक्की येऊ. जय एकवीरा.
जय एकवीरा.
कोण नाही परवा आता चाललो. आई काही चुकले असेल तर माफी करावी, हीच चरणी प्रार्थना.